साठने चालू आहे का? मित्रांनो, तुम्हाला हे बघा, एक काका दिसत असेल, यांची एकमेव एक मराठी टोपी आपण म्हणत नाही का, ते एकटे दिसत आहेत.
आलेली लोकल सहा
अभिमान वाटतो मला त्यांचा, कारण एवढं बघा ना, एवढी लाखोंची पब्लिक आहे, कोणाची आहे का, पण त्यांची एकमेव टोपी आहे, मानावं लागेल त्यांना.
लोकल छह बजकर इक्यावन मिनट छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस.
मित्रांनो, हे बघा, ऐंशी रुपयाचं तिकीट काढलेलं आहे मी, हे तुम्हाला दिसत असेल, ऐंशी रुपयाचं तिकीट काढलं. हे बघा, असे लोक बिकं झोपलेले असतात, हे असे लोक लई झोपलेले असतात. दोन तीन चार सहा नंबर प्लॅटफॉर्मवर जायचे. आता चेक करू आपण सहा नंबर कुठे आहे. ते सहा नंबर दिसते बघा पुढं, सहा आणि सात खाली उतरावं लागेल लेफ्ट मारून. मंडळींनो नमस्कार, मी तुमचा मित्र पाटील. मंडळींनो, मी गेलतो कल्याणला गेलतो आणि कल्याणहून pune आलतो. तर तेव्हाचा माझा जो अनुभव आहे मी तो हा व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे की मला जिथं काही दिसलं मी तुमच्यापर्यंत ते पोचवतो. तर या व्हिडिओमध्ये कोणतंही असं काही मी असं रुपया काही टाकलेलं नाही आहे. तर विशेष म्हणजे मी कल्याणमध्ये जेव्हा फिरलो ना, कल्याण, ठाणे, भिवंडी, मला मराठी माणूस फार कमी दिसला मित्रांनो. तर मला जे दिसलं त्या ज्या या व्हिडिओमध्ये मी टाकलेलं आहे. आणि kalyan to pune माझा प्रवास कसा झाला हा व्हिडिओचं वर्णन मी या सॉरी ह्या व्हिडिओचं मी पूर्ण रेखाजोखा म्हणजे म्हणू शकतो ना, तो माझ्या या यूट्यूब चॅनलवर टाकलेला आहे. म्हणजे हा व्हिडिओ मी दाखवायचा तुम्हाला हा प्रयत्न करतो आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा. आणि हो, तुम्हाला अजून एक काम करायचं आहे, ते म्हणजे कोणी नवीन असाल माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ कंटिन्यू बघा. चला तर आपण आज kalyan ते पुणेचा ट्रेनचा प्रवास दाखवू. मित्रांनो, हे बघा, ऐंशी रुपयाचं तिकीट काढलेलं आहे मी, हे तुम्हाला दिसत असेल, ऐंशी रुपयाचं तिकीट काढलं. संध्याकाळची वेळ आहे आणि गर्दी एवढी ना, रविवार असल्यामुळे तुफान गर्दी आहे आज. रविवार आहे ना, तुफान गर्दी आहे. सहा नंबर प्लॅटफॉर्मवर जायचं आहे, सहा पंचेचाळीसला ट्रेन आहे, सहावर अर्जंट जायचं आहे आपल्याला. लय गर्दी बघा कसली. हे बघा, असे लोक बिकं झोपलेले असतात, हे असे लोक लई झोपलेले असतात. दोन तीन चार सहा नंबर प्लॅटफॉर्मवर जायचे आहे. आता चेक करू आपण सहा नंबर कुठे आहे.
वाली धीमी लोकल है. प्लॅटफॉर्म आलेली
ती सहा नंबर दिसते बघा पुढं, सहा आणि सात खाली उतरावं लागेल लेफ्ट मारून. हा बघा सहा नंबर प्लॅटफॉर्म खाली उतरायचे.
जाणारी धीमी लोकल आहे.
इथं उतरण्यासाठी ना सोय लय छान केलेली आहे. मित्रांनो ही एक ट्रेन चालली, लोकल आहे, ही मुंबईला चालली आणि आपल्याला इकडं पुण्याला जायचं आहे. हे दिसतंय का, इकडं पुण्याला जायचं आहे. महिला डब्बा आहे.
वर येत आहे. ही लोकल डोंबिवली, घाटकोपर, कुर्ला, दादर, भायखळा.
साठणे चालू आहे का? मित्रांनो तुम्हाला हे बघा एक काका दिसत असेल, यांची एकमेव एक मराठी टोपी आपण म्हणत नाही का, ते एकटे दिसत आहेत.
प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर आलेली लोकल सहा वाजून
अभिमान वाटतो मला त्यांचा, कारण एवढं बघा ना, एवढी लाखोंची पब्लिक आहे, कोणाची आहे का, पण त्यांची एकमेव टोपी आहे, मानावं लागेल त्यांना.
शिवाजी महाराज प्लॅटफॉर्म क्रमांक ही लोकल छह बजकर इक्यावन मिनट की छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस
आता मित्रांनो आपली ट्रेन आलेली आहे pune जाण्यासाठी.
छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी धीमी लोकल थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक
तर लाईटच एवढा आहे की तुम्हाला तिचं काही फेस पण दिसणार नाही.
चौपन मिनट की छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली धीमी लोकल थोड़ी ही समय में प्लॅटफॉर्म क्रमांक प्लॅटफॉर्म क्रमांक चार वर आलेली लोकल.
कोणते लोणावळा नाही?
पण कॅप्चर डबा पाहिला का कसला आलतो? समोरचा डबा दिसत असेल तुम्हाला, जबरदस्त हलतोय पा. खाली आपल्याला आत्ता सोडलेलं आहे नऊ वाजून एक दहा मिनिटांनी चिंचवडमध्ये आपण उतरलेलो आहे. तर इथून पुढं एक पंधरा मिनटं हे पकडून घ्या, काय आपण म्हणू शकतो pune. तर साडेनऊपर्यंत ही ट्रेन साडेनऊपर्यंत ही ट्रेन पुण्यामध्ये असते. तर मित्रांनो पावणे सात तर साडेनऊचा हिचा वेळ आहे. तर अतिशय व्यवस्थित म्हणजे वेळेवर ब पोचणारी ट्रेन वगैरे. इकडे पण एक ट्रेन दिसते. गर्दी पण जबरदस्त आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, रविवार आहे, गुढीपाडवा आहे, तरी पण गर्दी जबरदस्त होती. अरे ही कोणती ट्रेन आहे? हो हो, हॉर्न वाजला म्हणजे ट्रेन जाणार, दिसते तुम्हाला.